सर्वात अधिक आपल्या भारतीय सगळ्यांनी शांतता राहतात भाड माता की भाड सगळ्यात आधी आपले माजी क्रिकेटपटू आदरणीय केदारशिथ जाधव यांचा या ठिकाणी

आणि देशामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने जे काही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू ठेवलेलं आहे त्याच्यात मला माझा खारीचा वाटा उचलायचा आणि हे बाबा बोल ना समर्थन असेल नेहमी आणि फक्त जे काय पडेल त्याची करण्याची देवीत आहे असेल तेवढंच म्हणतो धन्यवाद धन्यवाद केदारजी आजपर्यंत भारताचं नाव तुम्ही क्रिकेटच्या माध्यमातून कमवलं आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे जसा क्रिकेटचा आखाडा गाजवला तसा राजकीय आखाडा देखील आपण गाजवाल यासाठी शुभेच्छा आदरणीय अशोकराव चव्हाण देखील या ठिकाणी उपस्थित आले त्यांचे मनापासून स्वागत करतो यानंतर अतिशय महत्वपूर्ण असा प्रवेश कराडमधील होणार आहे अतुलबाबा भोसलेजी यांच्या नेतृत्वामधील बाबा यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं समर्थकांचं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहे माननीय शंकररावजी चांदे आप्पा माजी सभापती शिक्षण व नियोजन सभापती मलकापूर नगरपालिका यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेशासाठी व्यासपीठावर यावं आदरणीय बावनकुळे साहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होईल माननीय प्रशांतजीत चांदे माजी नियोजन व शिक्षण सभापती नगरसेवक मलकापूर आदरणीय शंकरराव चांदे आप्पा यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत माननीय प्रशांतजी चांदे नगरसेवक मलपापूर आणि काँग्रेस शहर अध्यक्ष होते पृथ्वीबाबा चव्हाण यांचे हे सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत आहेत त्यांचं मनापासून स्वागत माननीय सतीशजी चांदे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे माननीय धनाजी देसाई अध्यक्ष